नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. जळगाव जामोद नगर परिषदेकडे नामकरणाचे निवेदन, अल्लामा इकबाल चौक व्हावे अशी रहिवाशांची मागणी. जळगाव जामोद नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रातील वार्ड क्रमांक तीन मधील मस्जिद मागील चौकाला अल्लामा इकबाल चौक असे नामकरण करण्यात यावे अशी मागणी समाजवादी पार्टी बुलडाणा जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद मुख्याधिकारी यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनात वार्ड क्रमांक तीन मधील रहिवाशांकडून या चौकाचे नामकरण करण्याची सातत्याने मागणी होत असल्याचे नमूद करण्यात आले. स्थानिक नागरिकांच्या भावना व इतिहासाच्या पार्श्वभूमीवर चौकाला अल्लामा इकबाल चौक हे नाव देण्यात यावे अशी आग्रही विनंती करण्यात आली. याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस यांच्यासह तालुका अध्यक्ष मुश्ताक जामदार, सादिक पठाण, अशमत खान, सईद खान यांच्यासह समाजवादी पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षाच्या प्रतिनिधींनी नगर परिषद प्रशासनाकडे चौकाच्या नामकरणासंदर्भात तातडीने प्रशासकीय मान्यता मिळवून मागणी मान्य करावी अशी विनंती केली.
इधर है किधर इधर इधर वो हमारा एक वायली बेस है, वायली बेस की मस्जिद के पीछे एक चौराहा है मुस्लिम, पूरा आजू बाजू पूरा मुस्लिम है. वहाँ पर इनको हमारे को नाम रखना है अल्लामा इकबाल वो चौराहे का नाम. तो वो हर चौराहे का नाम इतना नाम नहीं है. तो हमारी आपसे मांग है, ये इतना सीओ साहब तक पहुँचा तो मुबारक देंगे है ना. ओसी दे दो. नहीं नहीं, आवक जवाब में एक ही एक ही ये भुद्दे के लिए ये लो, ये नहीं, ये रंग हमारे, ये हमारे इनके पास रहेगा. बाहर फोटो ले लेंगे. चलो.